Preview.
नमस्कार. Junnar तालुक्यातील सगळ्या मतदार बंधू आणि भगिनींना नम्र निवेदन आहे. महाविकास आघाडीचे विधानसभेचे अधिकृत उमेदवार सत्यशील सोपानशेठ शेरकर यांच्या प्रचारार्थ आदरणीय नेते, देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांची बुधवारी ओतूर येथे दुपारी 12:30 वाजता जाहीर प्रचार सभा आयोजित केलेली आहे. महाविकास आघाडीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि आय काँग्रेस पक्ष, आम आदमी पार्टी पक्ष आणि सगळ्या घटक पक्षांचे एकत्रित अशा प्रकारचे मोठ्या सभेचं आयोजन ओतूरला केलेलं आहे. आणि ओतूरच्या सभेमध्ये आदरणीय पवार साहेब हे प्रचाराच्या निमित्ताने येऊन आपल्या सगळ्यांना संबोधित करणार आहेत. सगळ्या कार्यकर्त्यांचा आणि उमेदवाराचा तालुकाभर गावभेट दौरा, पदयात्रा, संपर्क अशा पद्धतीने चांगलं वातावरण आहे. त्या वातावरणाच्या निमित्तानं अधिकच साहेब काही महत्वाच्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या समोर निश्चितपणानं विशद करतील. म्हणून साहेबांचे विचार ऐकण्यासाठी गावोगावचे सगळी जी काही मंडळी आहेत, घटक पक्षामधली आणि ग्रामस्थ, शेतकरी, जे कोणत्या पक्षाशी संबंधित नसतील परंतु आदरणीय साहेबांवर प्रेम करणारी, ठाकरे परिवारावर प्रेम करणारी जी काही मंडळी आहेत, त्या मंडळींनी वाजत गाजत आपल्या गावापासून ग्रामदैवताचं दर्शन घेऊन मोठ्या संख्येनं ओतूरच्या सभेला उपस्थिती लावावी अशा प्रकारची विनंती करतो. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहा अशी पुन्हा एकदा आम्ही सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.